ताराबाई पार्क परिसरात बिबट्या आल्याची माहिती सोशल मीडियावरून सर्वदूर पसरली. त्यानंतर बिबट्याला पकडण्याची मोहीम सुरू झाली. पण नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली. त्यातून या मोहिमेत काही वेळा गोंधळ उडाला. बिबट्या सैरावैरा पळत असल्यानं बघ्यांची सुद्धा प्रचंड धावपळ आणि घाबरगुंडी उडाली. पण वन विभाग, अग्निशमन दल, पोलीस आणि रेस्क्यू फोर्सच्या तरुणांनी तीन तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला पकडलं. दरम्यान बिबट्याच्या प्रकरणावरून सोशल मीडियावर आज विविध प्रकारच्या पोस्टचा अक्षरशः पाऊस पडला.
कोल्हापूरकरांचा आजचा दिवस एका बिबट्यानं गाजवला. महापालिका प्रभाग आरक्षण सोडत सुरू असतानाच एक बिबट्या थेट ताराबाई पार्कात अवतरला आणि सगळ्यांचं लक्ष विचलित झालं. जणू माझ्यासाठी कोणता प्रभाग आरक्षित झालाय हे विचारायला बिबट्या आला असावा अशी शक्यता काही जणांनी व्यक्त केली. दुसरीकडं बिबट्याला पाहण्यासाठी नेहमीप्रमाणे हौसे नवसे गवसे जमले. हातातील मोबाईलवरून चित्रण नाहीतर कॉल करून आपल्या मित्रमंडळींसमोर शायनिंग अशी त्यांची गडबड सुरू होती. बिबट्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाकडे धावत सुटायचा आणि हे मोबाईलधारी वाट दिसेल तिकडं पळत सुटायचे. सुमारे तासभर असा खेळ सुरू होता. ताराबाई पार्क परिसरातील अनेक अपार्टमेंटचे टेरेस आणि गॅलरीसुद्धा आज हाऊसफुल्ल झाल्या होत्या. बंदोबस्ताच्या नियोजनासाठी दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले. पण त्याचवेळी बिबट्यानं सैरावैरा पळायला सुरुवात केली आणि बचाव पथकातील कर्मचारी सुद्धा धावायला लागले. त्यामुळं क्षणभर पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी सुद्धा बावरले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हिरव्या जाळीचं एक बोचकं उचलून नेतानाचा व्हिडिओ कुणीतरी व्हायरल केला आणि बिबट्या पकडला अशी अफवा पसरली. वास्तविक त्यावेळी बिबट्या गटारीच्या चेंबरमध्ये निवांत बसून होता. पण सुमारे तासभर बिबट्या पकडला की पकडला नाही याबद्दल सोशल मीडियावर ढिगानं पोस्ट पडल्या. अखेर अडीच ते तीन तासांनी बिबट्याला पकडण्यात यश आलं आणि कोल्हापूरकरांच्या जीवात जीव आला. वन विभागाचे अधिकारी जी गुरुप्रसाद, वनरक्षक ओंकार भोसले, संदीप पाटील, अमर माने, अरुण खामकर, मंगेश वंजारे, वनपाल सागर पटकारे, आशुतोष सूर्यवंशी, देवेंद्र भोसले यांचा या मोहिमेत सहभाग होता. तर अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी मनीष रणभिसे, ओंकार खेडकर, जयवंत खोत, दस्तगीर मुल्ला, अभिजित सरनाईक, सुनील यादव, प्रमोद मोरे, अक्षय कोळी, तानाजी वडर यांच्यासह तांडेल चालक यांचाही सहभाग होता. तर त्याचवेळी अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, शहर उपाधीक्षक प्रिया पाटील, तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संतोष डोके, नंदकुमार मोरे यांच्यासह पन्नासपेक्षा अधिक पोलीस कर्मचारी बिबट्याला पकडण्यासाठी आणि गर्दीला आवरण्यासाठी तैनात होते.
तर घरात आणि ऑफिसमध्ये बसलेले अनेक नागरिक मोबाईलवरून बिबट्याच्या या शोध मोहिमेचं जणू वार्तांकन करत होते. आपणच सगळ्यात आधी बिबट्याची माहिती देतोय या आविर्भावात आज अनेकांनी आपल्या मोबाईलवर बिबट्या पुराण लिहिलं. दुसरीकडं काही उपहासाचे मेसेज फिरू लागले. महापालिकेनं गटारीचं चेंबर उघडं ठेवल्यानं बिबट्या सापडला, त्याबद्दल महापालिकेचं विशेष कौतुक. Kolhapur आतील खड्डेमय रस्त्यांमुळं बिबट्याला जंगलातून फिरल्याचा फील, निवडणुकीची आरक्षण सोडत पाहायला आला बिबट्या, अशा पोस्टनी आज सोशल मीडियावर चांगलाच कल्ला केला.